नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला उपवासाचे वडे करून दाखवणार आहे. तर त्याचं साहित्य सांगते. इथे मी एक वाटी वरीचा भात करून घेतलेला आहे. आता इथे मी चटणीचे साहित्य घेतलेलं आहे. पाच हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहे. एक इंच आलं आलं चिरून घेतलं आहे. पाव चमचा मीठ घेतलं आहे आणि दीड वाटी ओलं खोबरं किसून घेतलं आहे. इथे मी एक उकडलेला बटाटा घेतला आहे आणि इथे एक वाटी मी साबुदाणे साबुदाण्याची पीठ घेतलेलं आहे. तर एक वाटी साबुदाण्याचं पीठ घेतलेलं आहे. तर सर्वप्रथम मी चटणी करून घेते. हिरव्या मिरच्या, आलं, मीठ आणि ओलं खोबरं मिक्सरमधून वाटून मी छान चटणी करून घेते. तर इथे मी मिक्सरमध्ये चटणी छान वाटून घेतली आहे. आता प्लेटमध्ये काढून घेते चटणी. तर मी चटणी एका डिशमध्ये म्हणजेच बाउलमध्ये काढून घेतली. तर मी परातीत इथे शिजवलेला वरीचा भात घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये उकडलेले बटाटे घालून कुस्करून घ्यायचे आहेत. बटाटे असे कुस्करून असे घालायचे. अख्खा बटाटा शिजून घेतला होता, तो कुस्करून घातलेला आहे. आता मी साबुदाण्याचं पीठ घालत आहे. आता मिश्रण एकजीव करूया आपण छान. आता मी अर्धी बाऊल अशी चटणी घालत आहे. अशी अर्धी बाऊल चटणी घालणार आहे आणि मिश्रण छान एकजीव करून पिठाचा गोळा मळून घेणार आहे. आता छान मळून घेतले आहे. आता मी पाव चमचा मीठ घालून छानपैकी अजून मळून घेणार आहे आणि व्यवस्थित असा गोळा होईस्तोवर मळून घेणार आहे. मी पिठाचा गोळा करायचा आहे आणि छान मळून घ्यायचा आहे. पिठाचा गोळा करून मळून घ्यायचा आहे. तर हे बघा, छान गोळा मळून घेतला आहे. पिठाचा गोळा छान मळून घेतला आहे. आता छान पिठाचा गोळा मळून घेतला आहे. आता आपण गोळे करून घेऊया. आपण वडे थापण्यासाठी असे गोळे करून घ्यायचे आपण.
हे बघा, असे गोळे करून घ्यायचे. अशा पद्धतीने आपण गोळे करून घेणार आहोत. तर इथे मी पोलपाट घेतलेला आहे आणि पोलपाटावर छान स्वच्छ धुवून घेतलेली प्लॅस्टिकची पिशवी घेतलेली आहे. आता त्याच्यावर आपण असं तेलाचा हात असा फिरवायचा. आता इथे आपण गोळे करून घेतले आहेत, ते छान असे वडे असे छान थापायचे. एक वडा असा थापून घेतला आहे, आता दुसरा वडा असा पण थापून घ्यायचा आहे. छान वडे छान थापून घेतलेले आहेत. इथे मी गॅसवर कढई गरम करून घेतली होती, ती गरम झाली होती. नंतर मग मी त्याच्यामध्ये तेल घालून गरम करून घेतलं. आता मी तेल गरम झालेलं आहे, आता मी वडे असे तेलात घालते, सोडते असे आणि छान खरपूस तळून घेऊया वडे. तर वडे छान तळले गेलेले आहेत. आता आपण तव्यावर काढून घेऊया. तव्यावर असं छान काढून घेऊया आणि आता परत तेलात परत दुसरे थापलेले वडे सोडूया तेलामध्ये आणि आता छान खरपूस तळून घेऊया. तर वडे छान तळले गेलेले आहेत. आता आपण तव्यावर काढून घेऊया वडे. तर अशा पद्धतीने आपण सगळे सगळेच वडे तळून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने उपवासाचे वडे करतात आणि चटणीसोबत किंवा बटाट्याच्या भाजी म्हणजे उपासाची बटाट्याची भाजी, उपासाची भोपळ्याच्या भाजीसोबत खातात. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.